अतिशय मानाची मानली जाणारी ही दिंडी गहिनीनाथ गडावरून जी निघते, वामन भाऊची दिंडी म्हणून ही प्रसिद्ध आहे. या दिंडीचे सर्वे सर्वा जे चालक आहेत ते महाराज आपल्याबरोबर आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराजांचा गेल्या महिन्यामध्ये एक फार मोठा ॲक्सिडेंट झाला आणि 15 दिवसापूर्वी अशी चर्चा होती की महाराजांना दिंडीत येता येणार नाही, तरीसुद्धा महाराजांना हे सगळं सोडून ते दिंडीत कसे आले आणि एवढा चैतन्यपूर्व सोहळा ते कसे अनुभवत आहेत हे आपल्याला त्यांना विचारायचं आहे. महाराज, एक 8 दिवसापूर्वी अशी चर्चा होती की डॉक्टरनं तुम्हाला सक्त वॉर्निंग दिलेली आहे की 3 महिने तुम्ही खोलीच्या बाहेर निघायचं नाही, तरीसुद्धा तुम्ही हा सोहळा टाळू शकला नाहीत आणि तुम्ही या दिंडीत सहभागी झालात. आम्हाला असं विचारायचं आहे की तुम्हाला हे चैतन्य नेमकं आलं कुठं?
बरे झाले आजीवरी.
माईक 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 खाली.
नाही पडलो मृत्यूचे आहारी, वाचोनी आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण.
तर महाराज, खरंच तुम्हाला दाटून आलेले आणि तुम्हाला अक्षरशः हलता येत नव्हतं आणि आज एवढा मोठा आम्ही चमत्कार बघतोय की तुम्ही स्वतः रथावर बसून अभंग बांधतायत आणि या रिंगण सोहळा अनुभवत आहात. तरी सुद्धा तुम्ही हा चैतन्यपूर्ण सोहळा चुकवू शकला नाही. तुम्हाला हे चैतन्य नेमकं आलं कुठून?
नाथाची, पांडुरंगाची इच्छा.
महाराज, ही जी परंपरा चालू आहे या परंपरेबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
ही परंपरा नाथ संप्रदायाची. वारकरी संप्रदाय हा गहिनीनाथ महाराजांपासून सुरू होतो. गहिनी गहिनी प्रसादे निवृत्ती दातार
ज्ञानदेव सार
ज्ञानदेवा सार चोजविले, मग ती ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथ. म्हणून हे जे संप्रदायाचं वैभव आहे, ज्ञानोबा म्हणतात की हे श्री गहिनीनाथ महाराजांनी आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून संप्रदायाचे हे मूळ पीठ आणि त्यांची ही शक्ती.
बरं, तरी पण महाराज, ह्या जी तुमच्या वेदना आहेत, तुम्हाला चेअर बरोबर आहे आणि तुम्ही बरोबर चाललेला आहात. नेमकं मला एक विचारायचं की ही कोणची अशी शक्ती आहे की तुम्हाला जागेवर थांबवू शकली नाही?
ईश्वराची, भगवंत.
म्हणजे पांडुरंगाचं जे काय तुम्हाला चैतन्य
गहिनीनाथ महाराज, पांडुरंग परमात्मा आणि सद्गुरू वामन भाऊ महाराज.
आणि वामन. बरोबर आहे.
ही शक्ती मला चालवते. कारण भरकटत असताना एकच पंथ आणि संप्रदाय तारू शकतो समाजाला. म्हणजे वारकरी संप्रदाय यातायाती धर्म नाही विष्णुदासा. या ठिकाणी यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. तुका म्हणे याती हो का तयाची भलती. श्री नाथ महाराजांनी हा मानव समाजासाठी संप्रदाय निर्माण केलेला आहे. पूर्वी काही एखाद्याने वैकुंठा जावे असं होतं. म्हणून एकच एकच शिष्य एक गुरु हा रूढची झाला व्यवहार. हा ज्ञानोबारायांनी हे सगळं मोडीत काढलं.
आणि
आणि सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आणि म्हणून सर्व समाजाला, मानव जातीला एकच उद्धाराचं स्थान म्हणजे ते फक्त वारकरी संप्रदाय आणि नामस्मरण.
आज दिंडी निघाली, शेवटपर्यंत जाईपर्यंत किती समाज या दिंडीमध्ये?
साधारणपणे हा 1 लाखभर समुदाय असतो. एकच झेंडा, एकच चोपदाराची काठी आणि एकच विना, तो म्हणजे श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज यांनी आरंभित केलेला हा पालखी सोहळा.
ह्या पालखी सोहळ्याला एक पंढरपूरमध्ये बी अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याबद्दल?
आहे की हे संप्रदायाचं मूळ ठिकाण आणि म्हणून गह्यानी प्रसाद नेहमी आदिनाथापासून ही परंपरा, म्हणून ही मूळ परंपरा श्री शंकरापासून आणि म्हणून उमा बीज प्रगटले माता पार्वतीपासून पुढे हा संप्रदाय चालू होतो. श्री नाथ गहिनीनाथ महाराजांनी सर्वांना बरोबर घेऊन चालण्यासाठी हा स्वतंत्र म्हणजे वारकरी संप्रदाय हा त्यांचा कृपाप्रसाद आहे, तो श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचा.
सर्व दिंड्यांपेक्षा वामनभाऊंच्या दिंडीचा प्रवास हा मोठ्या खडतर मार्गाने होत असतो.
कधी कधी आम्हाला एक पावली म्हणजे फक्त एकच माणूस चालतो आणि म्हणून 2024च्या पुण्यतिथीमध्ये आरंभी या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शब्द दिला की मी हा रस्ता हा पालखी मार्ग करून देईन. म्हणून आमच्या सर्व भक्तांची इच्छा आहे की परत आणखीन देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री व्हावेत आणि कमीत कमी या संप्रदायाच्या लोकांसाठी हा मोठा मार्ग तयार करून द्यावा.
वारकऱ्याच्या सेवेत.
वारकऱ्यासाठी.